नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण बघत आहात महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कांद्याच्या बाजारभावामध्ये वाढ दिसून आलेली आहे. नागपूर सहाशे ते बाराशे, सरासरी एक हजार पन्नास. जुन्नर ओतूर एक हजार ते सतराशे, सरासरी पंधराशे रुपये. पैठण दोनशे ते चौदाशे, सरासरी एक हजार रुपये. कोपरगाव चारशे ते तेराशे वीस, सरासरी अकराशे चाळीस रुपये. पारनेर दोनशे ते अठराशे, सरासरी अकराशे रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. वैजापूर शिऊर दोनशे ते तेराशे, सरासरी नऊशे पन्नास रुपये. कडा दोनशे ते सतराशे, सरासरी अकराशे रुपये. परांडा पाचशे ते बाराशे, सरासरी आठशे रुपये. रामटेक एक हजार ते चौदाशे, सरासरी बाराशे रुपये. राहता चारशे ते सतराशे, सरासरी बाराशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांद्याचे बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हालाही कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील व आपल्या सर्व शेतकरी बांधवांना देखील कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील.